नमस्ते, मी धनेश पडवळ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणी पशुसंवर्धन विषय तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. जनावरांच्या पशुखाद्यावरती होणारा अधिकचा खर्च हा आज सर्व पशुपालकांसमोरची फार मोठी समस्या आहे आणि म्हणूनच यावरती उपाय म्हणून आपण आज माहिती घेणार आहोत ॲझोलाविषयी. azolla ही शेवाळवर्गीय वनस्पती आहे आणि ॲझोलाचं उत्पादन आपण आपल्या गोठ्यावरतीच म्हणजे घरच्या घरी घेऊ शकतो. एक रुपयापेक्षाही कमी किमतीत घरच्या घरी तयार होणारा azolla हे तंत्रज्ञान आज आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहोत. azolla काय आहे? तर azolla ही पाण्यावरती तरंगणारी शेवाळवर्गीय वनस्पती आहे आणि आपण एका जनावराला दररोज साधारण एक ते दोन किलो ही जर खाऊ घातलं तर आपल्या जनावराची पशुखाद्याची गरज पूर्ण होऊन आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीचं दूध उत्पादन मिळू शकतं. मग आपण हे वाढवायचं कसं? तर आपण आज एक किलो azolla कसा निर्माण करायचा याविषयी माहिती घेणार आहोत. आपल्याला जर दररोज एक किलो azolla हवा असेल तर आपल्याकडे शंभर स्क्वेअर फूटचा खड्डा हवा. शंभर स्क्वेअर फूट म्हणजे दहा बाय दहा फूट, वीस बाय पाच फूट किंवा बारा बाय आठ किंवा या तत्सम मापाचे जर खड्डा आपण बनवलात तर हा आकारमान आणि याची खोली असली पाहिजे एक ते दीड फूट. दीड फुटापेक्षा जास्त खोलीचा खड्डा आपण त्या ठिकाणी बनवू नये. मग एकदा आपण दहा बाय दहा बाय दीड फुटाचा जर खड्डा बनवलात तर बऱ्याच वेळा शेतकरी बांधव काय करतात की खड्डा बनवत असताना जमिनीत खाली खोल खड्डा बनवतात. त्याऐवजी आकारमान मोजून घ्या आणि जी बॉर्डर आहे बॉर्डरच्या बाहेरची माती काढून बांध घाला, म्हणजे वाफा तयार केल्याप्रमाणे आपला चारी बाजूनी बांध घातलेला वाफा तयार होईल आणि मग त्यामध्ये आपण जर प्लॅस्टिकचा कागद अंथरला तर अतिशय कमी वेळामध्ये आणि कमी कष्टामध्ये आपला खड्डा तयार होईल. अशा पद्धतीचा खड्डा तयार केल्यानंतर या खड्ड्यातील सगळे दगड, माती वगैरे वेचून आपण बाहेर फेकून द्यायचे आहेत. यामध्ये चांगल्या क्वालिटीचा प्लॅस्टिकचा कागद अंथरायचा आहे. आपला खड्डा जर दहा बाय दहाचा असेल तर आपण पंधरा बाय पंधराचा प्लॅस्टिक कागद घ्या, जेणेकरून खड्ड्यामध्ये अंथरून त्याच्या बाहेरच्या बांधांवरनं व्यवस्थितरित्या खालपर्यंत तो आपल्याकडे जाईल आणि बाहेरनं ज्यावेळेस सरपटणारे प्राणी किंवा पावसाचं अतिरिक्त पाणी त्या बांधाला येऊन धडकेल त्यावेळेस ते त्या ताडपत्रीला लागून बाहेर निघून जाईल. म्हणून पंधरा बाय पंधराचा कागद आपण त्या ठिकाणी अंथरून घ्यायचा आहे. एकदा हा कागद अंथरला की दहा किलो बारीक चाळलेली माती, वारुळाची असेल तर फारच छान, परंतु वारुळाची नाही भेटली तर शेतातील चांगली उत्पादक माती ही आपण घ्यायची आहे, ती चाळून घ्या आणि संपूर्ण खड्ड्यामध्ये व्यवस्थित सर्वत्र ती पसरून टाका. एकदा अशी दहा किलो बारीक माती आपण पसरून टाकली की एका घमेल्यामध्ये आपल्याला पाच किलो शेण घ्यायचं आहे. हे जे पाच किलो शेण आपण घेणार आहोत हे चार दिवसापेक्षा ताजंही नसावं आणि सात दिवसापेक्षा जास्त शिळं नसावं, म्हणजे चार ते सात दिवस उकिरड्यावरती न टाकलेलं बाजूला ठेवलेलं शेण आपण या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये आपण पन्नास ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट आणि पन्नास ग्रॅम मिनरल पावडर ही मिसळायची आणि ह्या पूर्ण शेण, सिंगल सुपर फॉस्फेट आणि मिनरल मिक्सचर याचा चांगला शेणगारा तयार करायचा. हा जो शेणगारा तयार केलेली बकेट असेल किंवा जे बास्केट असेल हे आपण त्या ठिकाणी मातीवरती खड्ड्यामध्ये नेऊन ठेवायचं आणि आपण जे पाणी सोडणार आहोत हे पाणी आपण त्या बादलीमध्ये असेल किंवा त्या घमेल्यामध्ये सोडावं. याचं सर्वात महत्त्वाचं कारण की आपण ज्यावेळेस शेतकरी बांधव आपल्या शेतावरती अशा पद्धतीचा खड्डा बनवतो त्यावेळेस हा खड्डा भरण्यासाठी आपण नळीचा वापर करतो. मोटर चालू असते आणि प्रचंड प्रेशरने आपण पाणी या ठिकाणी खड्ड्यात सोडतो. मग जर आपण डायरेक्ट पाणी सोडलं तर खाली जी आपण माती पसरवली आहे ही माती गोळा होईल किंवा जास्त प्रेशरमुळे कागद फाटण्याचा देखील धोका आपल्याला या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण जर त्या बादलीत किंवा घमेल्यात जर पाणी सोडलं तर घमेल्यातला सगळा शेणगारा एकदा एक व्यवस्थित प्रकारे ह्या संपूर्ण खड्ड्यात पसरून जाईल आणि कागद देखील फाटणार नाही. एकदा हा संपूर्ण खड्डा भरून झाला की जर काही काडी कचरा वरच्या बाजूला तरंगला असेल तर तो आपण गाळणीच्या साहाय्याने तो बाहेर काढून टाकायचा आहे. हे पाणी साधारण एक ते दोन तास सेटल होऊन द्यायचं आहे आणि एकदा हे पाणी सेटल झालं की कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव असेल किंवा अन्य कुठल्याही व्यवस्थित चांगल्या संस्थेमधून आपण जे azolla कल्चर या ठिकाणी आणणार आहोत हे कल्चर आपण या खड्ड्यामध्ये सो सोडायचं आहे. ह्या खड्ड्यामध्ये कल्चर सोडल्यानंतर साधारण बारा ते पंधरा दिवसांमध्ये ह्या एक किलो कल्चरपासून हा दहा बाय दहाचा संपूर्ण खड्डा भरेल. एक छान हिरवा गालीचा आपल्याला या ठिकाणी तयार झालेला दिसेल आणि त्यानंतर पंधराव्या दिवसापासून पुढे दररोज खड्ड्यातून एक किलो azolla आपण बाहेर काढायचा आहे, तो व्यवस्थित नळाखाली धुवून घ्यायचा आहे आणि मग आपल्या जनावरांना तो खायला द्यायचा आहे. असं जर आपण केलं तर अनेक वर्षानुवर्ष आपल्याला ह्या खड्ड्यामधून ॲझोलाचं उत्पादन मिळत राहील. आता आपण पाहिलं की ॲझोलाचा खड्डा तसा कसा तयार करायचा आणि azolla कसं तयार होईल. पण azolla हे शेवाळवर्गीय असले तरी ही वनस्पती आहे आणि ही वनस्पती वाढण्यासाठी मात्र मोठ्या प्रमाणात अन्न घटकांची या ठिकाणी गरज आहे. ज्या पद्धतीने आपण शेतात पिकाला खते टाकतो त्याच पद्धतीने या ठिकाणी azolla ॲझोलाला देखील खतांची मात्रा देणं आवश्यक आहे. मग ही खतांची मात्रा देत असताना आपण काय करायचं आहे की साधारण दोन ते अडीच किलो शेण घ्यायचं आहे, पन्नास ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट आणि पन्नास ग्रॅम मिनरल पावडर याचा चांगला शेणगारा तयार करायचा आणि हा शेणगारा खड्ड्याच्या चारही बाजूंनी आपण व्यवस्थित पद्धतीने ओतायचा, जेणेकरून आपण जे azolla काढतो तर पुढच्या ॲझोलाला वाढण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला अन्न घटक अवेलेबल होतील. दर पंधरा दिवसांनी आपण असा शेणगारा जर याच्यामध्ये ओतला तर दहा बाय दहाच्या खड्ड्यातून आपल्याला दररोज एक किलो ॲझोलाचं उत्पादन मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी उत्पादन मिळेल. हे उत्पादन घेत असताना बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा असा समज आहे की दर महिन्याला किंवा दर वर्षाला हे बदललं पाहिजे का, तर अजिबात नाही. एकदा सोडलेलं कल्चर जे आहे हे कल्चर आपण वर्षानुवर्ष वापरू शकता. त्यामुळे संपूर्ण खड्ड्यातला azolla काढून जनावरांना खायला घालायचं नाही. जर आपण रोजचा एक किलो काढतो तर उरलेल्या ॲझोलापासून आपल्याला पुन्हा चोवीस तासामध्ये तेवढा एक किलो azolla त्या खड्ड्यामध्ये तयार झालेला दिसतो. आपण पुढचे दहा वर्ष, वीस वर्ष, शंभर वर्ष देखील यामध्ये व्यवस्थित पाणी मेंटेन केलं आणि याच्यावरती सावली ठेवली तर आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने ॲझोलाचं उत्पादन पाहायला मिळेल. ॲझोलाचा शेती करत असताना एक सर्वात महत्त्वाची बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की azolla ही शेवाळवर्गीय वनस्पती आहे. खूप जास्त तापमान म्हणजे बत्तीस पस्तीस डिग्रीपेक्षा अधिकचं तापमान ॲझोलाला हानिकारक असतं आणि याचसाठी आपण ॲझोलाच्या खड्ड्याच्या वरच्या बाजूने शेडनेट असेल म्हणजे नव्वद टक्के प्रतीचं शेडनेट असेल किंवा मग अजून आपल्याला खर्च कमी करायचा असेल तर घरातल्या जुन्या साड्या एकत्र करून त्याचा आपण छप्पर करू शकता. घरातले जुने फेटे असतील किंवा घरातली अन्य कुठलीही गोष्ट आहे की ज्याच्यामुळे येणारा सूर्यप्रकाश पन्नास टक्के अडवू शकतो आणि खाली ती तीव्रता कमी झाल्यामुळे आपला azolla जिवंत राहील, अशा प्रकारची सावली आपण या ठिकाणी ॲझोलाला करायची आहे. यानंतर खूप जास्त ऊन वाढलं, चाळीस डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर झालं तर azolla थोडासा ब्राउनिश कलरचा होतो आणि मरण्याची भीती असते. अशा वेळेस फॉगरसारखी सिस्टीम किंवा इतर काही आपण त्या ठिकाणी प्रणाली वापरू शकतो. ज्यावेळेस आपण azolla जनावरांना खायला घालायचा विचार करतो तर बऱ्याच वेळा शेतकरी पशुखाद्य पूर्वीचं घालत असतात. म्हणजे जर आम्ही ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्र ट्रायल्स घेतल्या त्या त्या ठिकाणी असं लक्षात आलं की दिवसाला पाच ते सहा किलो पशुखाद्य शेतकरी बंधू आपल्या पशुधनास देतात आणि मग azolla घाला म्हटलं की अचानक पशुखाद्य बंद करतात आणि azolla सुरू करतात. खरं तर जनावराच्या कुठल्याही याच्यात, मग ते पशुखाद्य असेल, हिरवा चारा असेल, कोरडा चारा असेल, जनावराच्या कुठल्याही आहारामध्ये सडन चेंजेस करणं म्हणजे अचानक एका दिवसात बदल करणं हे फार धोकादायक असतं, कारण की जनावरांची पचनक्रिया त्याच्यामुळे बिघडते आणि त्याचा डायरेक्ट जो काही इफेक्ट होतो हा जनावराच्या उत्पादकतेवरती होतो. मग यासाठी काय केलं पाहिजे तर आपल्याला azolla सुरू करायचा आहे तर आपण आज शंभर दोनशे ग्रॅम घातलं पाहिजे. मग सलग दोन तीन दिवस मी दोनशे ग्रॅम घालेल, मग दोन तीन दिवसांनंतर पुढच्या सहा दिवसांपर्यंत मी ते चारशे ग्रॅम घालेल, सहा ते नऊ दिवसांपर्यंत सहाशे ग्रॅम घालेल, असं हळूहळू वाढवत जावं आणि पशुखाद्याचं जे प्रमाण आहे ते कमी कमी करत यावं. असा जनावरातला azolla घालताना हा जर बदल केला तर जनावराचा ॲक्सेप्टन्स वाढेल, जनावर आवडीने azolla खाईल आणि त्याच्या शरीरावरती काही विपरीत परिणाम न होता त्याच्या शरीराला देखील ते व्यवस्थित सुटेबल होईल. अशा पद्धतीने ॲझोलाचा जर वापर आपण करू शकलो तर अतिशय चांगलं उत्पन्न मिळेल. बऱ्याच वेळा शेतकरी विचारतात की जनावरांना किती खायला घालायचं, तर सर्व प्रकारच्या जनावरांना आपण हे खायला घालू शकतो. साधारणपणे एक वर्षापेक्षा अधिक वयाच्या जनावराला जर आपल्याला हे खायला घालायचं असेल तर साधारणपणे एक ते दोन किलो प्रति दिवस प्रति जनावराला आपण हे खायला टाकलं पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचं की ज्यावेळेस आपण जनावराला दूध वाढीसाठी वर खाद्य देतो, पशुखाद्य देतो, त्यावेळेस आत्ताच आपण पाहिलं की त्याच्या किमती वीस रुपयापासून तर दीडशे रुपयापर्यंत आहेत. पण जर तुम्ही आत्ता azolla पाहिलं, आत्ता आपण पाहिलं कसा बनवायचा, याचा जर एकंदरीत खर्च काढलात आपण तर सर्वात महत्त्वाचं की लेबर आपल्याकडे उपलब्ध आहे. आपण कागदाचा जो विचार केला एक अडीचशे तीनशे रुपयात आपण कागद आणतो, सिंगल सुपर फॉस्फेट दोन रुपयाचं, azolla culture आपण एकदाच घेतो लाईफ टाईम ते दीडशे रुपयाचं, असा सगळा खर्च केला तरी पाचशे साडेपाचशे रुपयाच्या आत हा सगळा खर्च होतो. आणि याच्या माध्यमातून आपण तीन चार वर्ष जरी आपल्या त्या खड्ड्यातनं आपल्याला प्रोडक्शन मिळालं तरी पन्नास पैशापेक्षाही कमी किमतीत आपल्याला या ठिकाणी azolla उपलब्ध झाला असं आपण म्हणतो. कधी कधी शेतकऱ्यांकडे जमीन नसते किंवा शेतकऱ्यांना जमिनीत खड्डा करायचा नसतो, तर मार्केटमध्ये देखील आठशे, हजार, बाराशे रुपयाला azolla ट्रे म्हणून मार्केटला गांडूळ खताप्रमाणेच रेडीमेड ट्रे अवेलेबल आहेत, त्याचा देखील सुद्धा आपण वापर करू शकतो. त्याच पद्धतीने अजीवनसत्व, ब जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असणारं हे azolla हे खाद्य ज्यावेळेस आपण आपल्या पशुधनास खाऊ घालतो त्यावेळेस त्याची अन्नधान्य त्याची अन्नघटकांची गरज पूर्ण होते आणि साधारणपणे दुधामध्ये आपल्याला पंधरा ते वीस टक्के वाढ मिळते आणि फॅट एस एन एफमध्ये पॉईंट तीन पॉईंट चारनी फॅट आणि एस एन एफ दोन्हीही वाढतं, त्याचा अधिकचा नफा आपल्याला या ठिकाणी होतो. अशा पद्धतीने जर आपण ॲझोलाचा आपल्या जनावरांच्या आहारामध्ये वापर केला तर उत्पादन खर्च देखील कमी होतो आणि दुधाची क्वालिटी आणि दुधाचं उत्पादन देखील वाढीव मिळतं. त्यामुळे ॲझोलाचा वापर आपण सर्व शेतकऱ्यांनी जनावरांच्या आहारामध्ये करणं गरजेचं आहे. ॲझोलाविषयी जर आपल्याला माहिती हवी असेल तर आपण नजदीकच्या कुठल्याही कृषी विज्ञान केंद्राशी, agriculture कॉलेजेस आहेत, त्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, पशुवैद्यकीय कॉलेजेस आहेत, यांच्याशी कोणाशीही संपर्क करू शकता किंवा जर तिथे संपर्क नाही होऊ शकला तर माझं नाव धनेश पडवळ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे या ठिकाणी मी कार्यरत आहे. तुम्ही आमच्याशी जरी संपर्क केलात, मग ॲझोलाविषयी काही शंका असतील, ॲझोलाचं बियाणं उपलब्ध बद्दल आपल्याला काही माहिती हवी असेल तर आपण आमच्याशी कधीही संपर्क करू शकता.